नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील आणि आपण पाहताय भलरी. खरं तर भारतामध्ये सगळ्यात जास्त रोजगार निर्माण करणारं क्षेत्र आहे ते शेतीचं क्षेत्र आहे. आजही नाही म्हटलं तरी 45 ते 50% लोक हे शेती व्यवसायावर अवलंबून आहेत आणि त्यामध्ये सुद्धा देशामध्ये जवळपास 65 ते 70% लोक पावसाच्या पाण्यावर शेती करतात आणि महाराष्ट्रामध्ये तर हा आकडा मोठा आहे, 80%च्या आसपास पावसाच्या पाण्यावर शेती होते. मग अशा ठिकाणी कोणती पिकं घेतली जातात? सगळ्यात जास्त ह्या शेतकऱ्यांना हे नगदी पिकं म्हणून कापूस, सोयाबीन, तूर अशा पद्धतीची पिकं शेतकरी घेतात. आणि मग निसर्गाची सोबत नसताना हे पूर्णपणे देवाच्या भरोशावरती अशा पद्धतीनं शेती करत असताना जर या पिकांचे भाव पडले तर शेतकऱ्यांना भयंकर नुकसान होते, जे सोयाबीनच्या बाबतीत आपण आत्ताच पाहिलेलं आहे. कापसाचे सुद्धा भाव त्या पद्धतीनं वाढत नाही आहेत बरेच वर्ष झालं आणि म्हणून त्या भागातले विदर्भातले शेतकरीसुद्धा, खास करून कापूस लावणारे शेतकरी, ते सुद्धा त्रस्त आहेत. आणि सध्या बाजारामध्ये तूर आलेली आहे आणि तुरीचे भावसुद्धा पडलेले आहेत. खरं तर मागच्या वर्षी जवळपास 9,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल अशा पद्धतीचे भाव असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी तुरीची चांगल्या पद्धतीने लागवड केली आणि अशी अपेक्षा होती की यावर्षीसुद्धा 9,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल किमान, पण भाव पडले आणि सरकारचा जो हमी भाव आहे तो 7,550 रुपये आहे, तेवढेसुद्धा भाव मिळत नाही आहेत सध्या, अशी परिस्थिती झाली आहे आणि त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे. आणि एक प्रश्न लाखो शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या आहे की तूर हे सरकारी हमी भावाने आता विकून टाकावी का, की वाट पाहावी, भविष्यात भाव वाढतील का, तुरीचे बाजारभाव 8,000 रुपयेपर्यंत जातील का? आणि हाच प्रश्न घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. थोडाफार मी अभ्यास जागतिक मार्केटचा आणि भारतातील परिस्थितीचा केलेला आहे. या अभ्यासाचा आपल्याला कदाचित उपयोग होईल असं मला वाटतंय. तर चला पाहूया की तुरीचे बाजारभाव हे पुढे जाऊन वाढतील का, काय परिस्थिती आहे. तर काय असणार आहे परिस्थिती मित्रांनो, चला पाहूया. सध्या तुरीचे जे बाजारभाव आहेत 13 फेब्रुवारी 2025चा आपल्यासमोर या ठिकाणी माहिती दिसते आहे. तर जवळपास आपण म्हणू अकोला, धुळे, हिंगोली अशा मार्केटमधली ही माहिती आहे. तर सरासरी आपण म्हणू 7,000 रुपयाच्या आसपास किंवा 7,500 रुपयाच्या आसपास काही ठिकाणी भाव चाललेले आहेत. तर किमान 6,000 ते 7,000च्या मध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचे भाव चाललेले आहेत. आणि हे जे भाव आहेत हे मागील वर्षीच्या तुलनेत किंवा हमी भावापेक्षा कमी भाव आहेत. हमी भाव जो आहे तो 7,550 रुपये आहे. तर अशी परिस्थिती आलेली आहे की सध्या हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहेत. तुरीचे बाजारभाव वाढणार का याचं भाकीत दरवर्षी खरं तर हैदराबाद येथील प्रोफेसर जयशंकर तेलंगणा युनिव्हर्सिटी येथील शास्त्रज्ञ दरवर्षी करतात आणि त्यांचे अंदाज खरं तर बऱ्यापैकी बरोबर येतात. मात्र त्यांनी जो 2024-25च्या या हंगामासाठी अंदाज केला होता की जानेवारी फेब्रुवारीमध्ये 9500 ते 9800 रुपये अशा पद्धतीचे भाव असले पाहिजे, आणि हा जो त्यांचा अभ्यास होता तो मागील 22 वर्षापासून त्यांनी जे सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे वेगळे वेगळे मॉडेल वापरून, तर त्या सगळा डेटा त्याच्यामध्ये भरून जे अंदाज त्यांनी व्यक्त केला होता तो अंदाज या ठिकाणी दिसतोय आपल्याला. परंतु हे अंदाजसुद्धा खोटे ठरलेले आहेत. मग बघा पुढे भाव वाढणार आहे का कमी होणार आहे, असं जर मी काही भाकीत करायला गेलो तर यांच्यापेक्षा तर माझ्याकडे काही भाकीत असं काही सॉफ्टवेअर वगैरे नाही आहे, परंतु मी फक्त अभ्यास मांडण्याचा प्रयत्न करणार आहे की काय सध्या जागतिक लेवलला परिस्थिती आहे. आणि हे जे काही भाव पडलेले आहेत ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची जी किंवा आपण म्हणू सरकारची जी आयात निर्यात धोरण आहे ते सुद्धा कारणीभूत आहे. सरकारने जवळपास 31 मार्च 2026पर्यंत जे तुरीची आयात आहे ते ड्युटी फ्री केल्यामुळं तुरीचे भाव देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कमी झालेले आहेत. तर मागच्या 4-5 महिन्यामध्ये आपण म्हणूया 6 महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव कर्नाटकामध्ये 10,000पासून ते 7,500पर्यंत कमी झालेले आहेत. तर हे आयात निर्यात धोरणाचा सुद्धा एक परिणाम आपल्याला दिसतो आहे. मागील 3 वर्षापासून भारतामध्ये तूर उत्पादन किती होतं आहे आणि वापर किती होतं आहे, एक चार्ट तुमच्यासमोर आहे. तर जवळपास आपण म्हणू जेवढं उत्पादन होतं आहे तेवढं वापर आपल्या देशामध्ये 2021-22मध्ये झाला आणि त्यानंतर मात्र 22-23ला उत्पादन थोडंसं घटलं आणि वापर मात्र तेवढाच आहे किंवा जास्त आहे, अशी मागच्या 2 वर्षाची परिस्थिती होती. उत्पादन कमी होतं आणि त्यामुळं शेतकऱ्यांना चांगले भाव त्या ठिकाणी मिळाले आणि यावर्षी मात्र त्यामुळं थोडासा पेरा वाढलेला आहे. तर भाव गरज तर तेवढीच आहे, वापर तर तेवढाच होणार आहे, तर त्या मानाने उत्पादन किती होणार आहे हे मात्र आता बघण्यासारखं असणार आहे. आणि त्यामुळं आपण म्हणू की थोडेसे त्या ठिकाणी बाजारभाव सध्या दबावात आहेत. थोडासा अभ्यास आपण करूया की भारतामध्ये नेमकं तूर उत्पादन कोण करताय, तर जे आपण म्हणू पावसाच्या पाण्यावर शेती ज्या ठिकाणी होते, खास करून आपण कर्नाटक आणि महाराष्ट्र त्याच्यामध्ये नंबर 1 आणि नंबर 2 आहेत. काही भाग उत्तर प्रदेश आणि काही भाग मध्य प्रदेश आणि काही भाग तेलंगणा. तर याच्यामध्ये आपण म्हणू सगळ्यात जास्त तूर लागवड ही महाराष्ट्र आणि कर्नाटक या 2 राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि तुरीचे भाव वाढणार किंवा कमी होणार याचा सगळ्यात जास्त फायदा किंवा तोटा हा याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होतो. आणि तुरीचे जे गरज आहे, खास करून आपण म्हणू वेगळे वेगळे पदार्थ बनवले जातात, तर महाराष्ट्रामध्ये आमटी म्हणा किंवा दक्षिण भारतामध्ये सांबर, आमटी, सांबर किंवा उत्तर भारतामध्ये डाळ तडका हे दररोजच्या आहारातले जे पदार्थ आहेत त्याच्यासाठी तुरीची गरज लागतेच. आणि जी काही डाळवर्गीय पिकं आहेत त्याच्यामध्ये इथं तुम्हाला तूर, मूग, मसूर, उडीद, हरभरा अशा पद्धतीचे सगळे किंवा वाटाणा दिसतंय. तर सगळ्यात जास्त जे डाळवर्गीय पीक भारतामध्ये वापरलं जातं ते तूरच आहे. त्यामुळं तुरीची मागणी दरवर्षी भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे, त्याच्यानंतर मूग वगैरे आहे. तर तुरीला त्याच्यामुळं चांगला भाव येतोच. परंतु मागच्या काही वर्षामध्ये उत्पादन आपलं कमी झाल्यामुळं तुरीचे ग्राहकांसाठी रिटेलमध्ये जे भाव आहेत ते वाढत गेले आणि आपण म्हणू की जवळपास त्याच्यामध्ये भाववाढ ग्राहकाला जवळपास 20% भाववाढ त्याच्यामध्ये झाली आणि त्यामुळं गव्हर्नमेंटनी त्या ठिकाणी इम्पोर्ट करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळं आपण म्हणू की तुरीचे बाजारभाव किंवा रिटेल भाव कमी करण्याकडे गव्हर्नमेंटचा कल दिसून आला. बघा की इंटरनॅशनल मार्केटमध्ये तूर उत्पादन तयार करणारे देश कोणते आहेत, तर आपल्याला असं दिसतं की सगळ्यात मोठा देश तूर उत्पादन करणारा तो भारतच आहे. जवळपास 75 ते 80% उत्पादन भारतातून होतं आणि नंबर 2ला म्यानमार तर 12 ते 15%. तर हेच दोन देश आपण म्हणू की जवळपास 95% उत्पादन करणारे देश हे दोनच आहेत. त्यानंतर टॅन्झानिया, मालविया आणि मोझॅम्बिक्यू हे काही देश काही थोड्या प्रमाणामध्ये तूर लागवड करतात. खरं तर हे जे तूर लागवड करायला लागलेले आहेत हे आफ्रिकन देश आहेत आणि हे भारतासाठीच खरं तर तूर लागवड करतायत असे कॉन्ट्रॅक्ट सध्या आपल्या सरकारने त्यांच्यासोबत केलेले आहेत. आणि वापर जर पाहिला आपण कन्झम्पशन, तर भारतामध्येच जवळपास तयार होणारी सगळी तूर वापरली जाते आणि भारताला निर्यात करायला काही तूर शिल्लकच राहत नाही अशी परिस्थिती आहे. आणि हे सुद्धा बाकीचे देश जे आहेत हे आपल्यालाच निर्यात करतात अशी परिस्थिती त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण म्हणू तुरीचे जे बाजारभाव आहेत ते पूर्णपणे भारतीय लोकांवरतीच अवलंबून आहेत आणि भारतीय लोकांचा वापर जास्त आहे आणि उत्पादन कमी आहे, त्यामुळे तुरीचे चांगले बाजारभाव शक्यतो राहत असतात. तर आयात निर्यातीचं जे धोरण आहे तर हे मागच्या काही वर्षामध्ये सरकारचं आयातीकडे कल राहिलेला आहे, उत्पादन कमी असल्यामुळं आणि वापर जास्त असल्यामुळं, आणि त्याच्यामुळं तुरीच्या भावांवरती दबाव येतो आहे आणि शेतकऱ्यांना आपण म्हणू की ते चांगले भाव जे मागच्या 1-2 वर्षामध्ये मिळत होते ते मिळत नाही आहेत. तर केंद्रीय अर्थमंत्र्यांचं केंद्रीय आपले गृहमंत्री जे आहेत त्यांचं नुकतंच सह्याद्री वाहिनीवरती एक कार्यक्रमामध्ये त्यांचं मी भाषण ऐकत होतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी तूर आपल्याला निर्यात करायची आहे किंवा आपल्याला हे डाळवर्गीय पिकं निर्यात करायची असं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी केलं. तर ते आपण थोडक्यात पाहून घेऊया.
आणि आताच तुम्ही पाहिलं असेल की हे जे निर्यातीचं त्यांचं धोरण आहे किंवा इच्छा आहे ती तेव्हाच पूर्ण होणार आहे जेव्हा आपला भारत जो आहे तो डाळवर्गीय पिकामध्ये आत्मनिर्भर होईल. परंतु त्याच्यासाठी आपलं उत्पादन वाढावं लागेल आणि त्याच्यासाठी सरकारला त्या ठिकाणी शास्त्रज्ञांना प्रोत्साहन द्यावं लागेल, फंड द्यावा लागेल. परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही आहे. आत्ताच त्यांनी 1000 कोटीच्या आसपास बजेटमध्ये डाळवर्गीय पिकांचं उत्पादन वाढावं म्हणून तरतूद केलेली आहे, ते पण पुढच्या 5 वर्षामध्ये. तर मग याचा अर्थ आहे की प्रत्येक वर्षी त्यातले थोडाफार फंड हा शास्त्रज्ञांना मिळेल. तर याचा अर्थ असा आहे की म्हणावं तेवढं त्या ठिकाणी तरतूद शास्त्रज्ञांसाठी करण्यात आलेली नाही आहेत. तर जास्त उत्पादन देणारे वाण किंवा टेक्नॉलॉजी, कमी पावसात येणारे वाण, हे सगळं तयार करायला त्या ठिकाणी फंड किंवा बरीच कामं करावी लागणार आहेत. तर धोरण जर पाहिलं आपण तर हे निर्यात करायची असं सरकार म्हणतं आहे, परंतु निर्यात थोडंसं आपण म्हणू उत्पादनच नाही आहे, त्यामुळं निर्यात कशी करणार, आपल्यालाच पुरत नाही अशी परिस्थिती आहे. आणि 15 मे 2021 रोजी पहिल्यांदा जे आयातीवरचे निर्बंध होते त्या ठिकाणी उठवण्यात आले आणि मुक्त आयात करण्यात आली. आणि त्यापासून आपण बघूया की पुन्हा 28 डिसेंबरला 2023ला धोरण पुन्हा वाढवण्यात आलं आणि 2025पर्यंत मुक्त आयात ठेवा असं सांगण्यात आलं. आणि आता पुन्हा 2025 रोजी 2026पर्यंत मुक्त आयातीचं धोरण आहे. तर या आयातीच्या धोरणामुळं जे आपण म्हणू आफ्रिकन देश आहेत किंवा इतर देश आहेत ते भारताला तूर पाठवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांच्याकडे जे काही थोडीफार प्रमाणामध्ये तूर होते आणि त्याच्यामुळं भारतीय तुरीवरती त्यांच्या बाजारभावावरती दबाव त्या ठिकाणी आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर कोण आपल्याला तूर पाठवतं बाहेरच्या देशातून, थोडक्यात त्याची माहिती बघा की म्यानमार हा जो देश आहे 2 नंबरचा, मी तुम्हाला आता दाखवलं की ते एक प्रमुख देश आहे, तर त्यांच्यासोबत करार केलेला आहे आणि जवळपास आपण म्हणू 2,50,000 टन इतका उडीद आणि जवळपास 1 लाख टन. तर हे जे 1 लाख टन आहे तूर, तर ही आपल्याला करार जो आहे तो शासनाने केलेला आहे आणि त्यामुळं म्यानमारकडून त्या ठिकाणी आपल्याकडे तूर येते आहे. तसंच आपण आपल्या भारत सरकारने त्या ठिकाणी मालवी या देशासोबतसुद्धा करार केलेला आहे आणि त्यांच्याकडून जवळपास 50,000 मेट्रिक टन तूर भारतामध्ये तुम्ही द्या अशा पद्धतीचं करार झालेला आहे. मोझॅम्बिक्यू हा एक देश आहे की यांच्यासोबतसुद्धा सरकारने जवळपास 2 लाख टन तूर आम्हाला पाहिजे अशा पद्धतीचा करार 2050 25 26पर्यंत त्या ठिकाणी केलेला आहे. तर हे इतर देशातून आपल्याकडे तूर यावी अशा पद्धतीचे निर्यात आयात निर्यात धोरण सध्या सरकारचं असल्यामुळं त्या ठिकाणी तुरीच्या भावांवर दबाव आलेला आहे.
तरी पण आपण म्हणूया की जी हमीभाव आहे 7550 रुपये, तर त्या हमीभावाने 100% खरेदी आम्ही करणार अशा पद्धतीने सरकारने सांगितलेलं आहे. आणि त्या खरेदीसाठी नाफेडची कडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना जे गरजू शेतकरी आहेत ते त्या हमीभावामध्ये विकायला तयार आहेत. परंतु सोयाबीनचं मार्केटमध्ये आपण म्हणूया आत्ताच गोडाऊन भरलेले आहेत सगळे आणि त्याला अजून तुरीसाठी जागा करण्यात आलेली नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि हे जे आपण बघतो एक चार्ट इथं की वेगळ्या वेगळ्या राज्यांनी त्यांचं किती तूर खरेदी करणार हा डेटा इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर महाराष्ट्राचा जो डेटा आहे अजून गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेला नाही आहे, असं परिस्थिती आहे. तर याचा अर्थ असा आहे की तूर तर खरेदी होणार आहे 100%, परंतु अजून सुरुवात त्याची झालेली नाही आहे. तर आपला जो मुख्य प्रश्न होता की तुरीचे भाव पुढे वाढणार आहेत का, काय करावे शेतकऱ्यांनी, तर मला तर असं वाटतंय की एकंदरीतच जागतिक बाजारपेठेकडे बघता भारतच प्रमुख देश आहे, भारतालाच जास्त तूर लागते, त्या मानाने उत्पादन होत नाही. शास्त्रज्ञ असं सांगतात की जवळपास 10 लाख मेट्रिक टन भारताला तुरीची कमतरता भासते. आणि हे जे मी काही बाकीचे 2-3 देश तुम्हाला दाखवले, हे जरी आपल्याला तूर पाठवत असले तरी 3-1 लाख टन ते पाठवतात आणि तरीही आपल्याला तूर पुरत नाही. ज्यावेळेला आपलं सणवार सुरू होतील त्यावेळेला खरं तर डिमांड वाढत जाते. आणि हा एक चार्ट शेतकऱ्यांसाठी मला चांगला चार्ट वाटतो आहे की तुरीचे जे भाव आहेत ते एका वर्षामध्ये सुद्धा खालीवर होत असतात आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये शक्यतो भाव तुरीचे खाली असतात. आणि बघा जवळपास आपण म्हणू इथं भाव आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुरीचे भाव हे जानेवारी फेब्रुवारी हे त्या ठिकाणी कमीच असतात, कारण हंगाम नेमका असतो आणि त्यावेळेला तुरीचे भाव जानेवारी फेब्रुवारी किंवा डिसेंबरमध्ये थोडे कमी असतात. परंतु तुरीचे भाव वाढतात केव्हा, तर ज्या वेळेला हे हंगाम सगळं मार्केटमध्ये तूर आली नंतर मग आपण म्हणू जे काही सणवार आहेत किंवा लग्नाचं जे तारखा आहेत त्या काळामध्ये कुठेतरी उन्हाळ्यामध्ये तुरीचे भाव वाढत जातील आणि सगळ्यात जास्त तुरीचे भाव हे कुठेतरी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये असतात. अशी परिस्थिती आत्तापर्यंत आपल्याला दिसलेली आहे. हे कुठेतरी लातूर आणि गुलबर्गा मार्केटचं त्या ठिकाणी विश्लेषणचं काही पेपर्स इंटरनेटवर अवेलेबल होते, तर मी तुमच्यासाठी त्या ठिकाणी इथं ते आणलेले आहेत. तर तुरीचे भाव दरवर्षी खालीवर होत असतात आणि खास करून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्याचे भाव चांगले असतात असं आत्तापर्यंतचा इतिहास आहे. परंतु काही सांगता येत नाही. जसं आपण म्हणू प्रोफेसर जयशंकर युनिव्हर्सिटीने अभ्यास केला त्यांचा 22 वर्षाचा आणि तरीसुद्धा काही कारणांमुळं यावर्षी तुरीला हवे तसे भाव मिळाले नाही. परंतु तरीसुद्धा आपण म्हणू ह्या चार्टकडे बघून जे शेतकरी वाट पाहू शकतात त्यांनी जरूर तुरीची या महिन्यापर्यंत वाट पाहायला हरकत नाही आणि जे वाट पाहू शकत नाहीत त्यांनी सरकारी हमी भावाप्रमाणे त्या ठिकाणी तूर त्यांची विकायलासुद्धा हरकत नाही.
तर एकंदरीत असं आहे सध्याची परिस्थिती. तर मित्रांनो, हा होता तुरीच्या बाजारभावाचा केलेला अभ्यास. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब तर केलंच असेल आणि व्हिडिओला लाईकही केलं असेल असं मला वाटतंय. नसेल केलं तर लवकर करा, कारण हा जो अभ्यास केलेला आहे याला खूप मी मेहनत घेतलेली आहे हे तुम्हाला दिसलंच असेल. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ तुम्ही पाठवा आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील. आणि आज भलरीमध्ये मी इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.